चित्र, माती, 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 त्यावर शेणानं सारवून त्यावर रांगोळी. चित्र हे असं होतं. पण मग नंतर त्यावर डांबर टाकून सुरू झालं हे सगळं हव्यास. हव्यास जडला, अधिक जास्तीचा हव्यास. अंगण वावर पुरेना, मग नोकरी धंदे सुरू झाले. नोकरीत पगार पुरेना, धंद्यात नफा पुरेना, मग तो मिळवणं सुरू झालं. पगारवाढीसाठी संप, दमदाट्या, मोर्चे. नफा वाढवण्यासाठी चिरीमिरी, खोटेपणा, शेवाळं वाढतच गेलं. दलदलीत फसत गेलं सालं कमळ. छान लिहायचो, चित्र काढायचो, पण मग पैसे हवेत, स्थिरता म्हणून बँकेत BCom पर्यंत एवढं शिकलो, एवढं वाचलं, पण नंतर काय, लेजर भरा परिपत्रक लिहा. जेवढा नाहिलो आधी तेवढाच कोरडा होत गेलो. थेंब सुद्धा उरला नाही ओलाव्याचा दाखवायला सुद्धा. एका रेषेत उभे राहा, एका रेषेत लिहा, एका वर्षात पदवी मिळवा, एका वर्षात कायम व्हा, एका इच्छेसाठी लग्न करा आणि ती दुहेरी करण्यासाठी मुलं जन्माला घाला. एक एक करून अनेक गो करा आणि मग एकदा मरा. म्हणजे एकाकडून एकीकडे एकटं यायचं, एकटं जायचं आणि मध्ये मध्ये हा साला हा जीव घेणा प्रवास. मग तो प्रवास सरळ नको का, मनासारखा नको का? अरे ठरवलं ना सगळ्यांनी की नियम करायचे, पाळायचे, मग ती मोडायची घाई का? सगळ्यांनी मिळून खायचं की सगळ्यांचं आपणच खायचं? ठरवा. शिस्त नको असेल तर मग बेशिस्त व्हा, जगा आणि जगू द्या. हा जर नियम नको असेल तर मग नियम करा की मारा आणि मारूया आणि सांगून टाकू त्या विधात्याला, नाही आवडला तुझा खेळ, नाही आवडला मला तुझा खेळ. I undersigned Madhav Apte making this declaration that due to my own philosophies I am not eligible to live on this planet. And I don't expect any payment from you. I don't. In fact, I would like to pay all dues on my accounting. So please, Lord God, I am enclosing my body with my soul intact with this declaration. So please accept this and relieve me at earliest.